नमस्कार, आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात बनवलेला आहे, जो की खूप छान बनलेला आहे आणि आपण तो बासमती तुकड्यापासून बनवलेला आहे आणि तुकड्यापासून बनवूनही भात जो आहे आपला मोकळा सुळसुळीत झालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण केलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा. चला तर आपण पाहून घेऊया रेसिपी काय आहे ती. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण नारळी भात बनवणार आहोत. या ठिकाणी बघा मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि हे जो बासमती तुकडा घेतलेला आहे बघा हा. या अर्धा किलो बासमती तांदळासाठी बघा मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी ओला खोबरा खिसून घेतलेला आहे आणि हे 15 बदाम घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण तांदूळ जो आहे धुवून घेऊयात. तांदळाला पहा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आपली बाकीची तयारी होईपर्यंत तांदळाला असंच पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. बघा जास्त पाणी घातलेलं आहे मी तांदळामध्ये. हा गूळ जो आहे आपण एका पातेल्यामध्ये घालून घेणार आहोत बघा. आणि याच वाटीने याच्यामध्ये मी 3 वाटी पाणी घालत आहे. हे पातेलं मी गॅसवर ठेवलेले, तर मोठ्या गॅसवरती आपल्या ह्याचं पूर्ण पाणी करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बघा मी पातेल्यामध्ये जे आहे ना 1 चमचा साजूक तूप घालत आहे. याच्यामध्ये बघा मी 4 वेलची घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा बघा फोडून घेतलेल्या आहेत, त्या घालत आहे फोडणीसाठी. 3 दालचिनी तुकडे आहेत आणि 3 लवंग आहेत आणि 2 तेजपत्त्याची पाने आहेत. हे आपण घेतलेले बदाम टाकत आहे. असं छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले जे आहे आपले चांगले परततात. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीने द्या, ह्याच्यामध्ये तुम्हाला काही कमी जास्त कराल तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काजू टाकायचे असतील, मनुके टाकायचे असतील, म्हणजे फोडणी जी आहे तुम्ही तुमच्या आवडीने याच्यामध्ये सुकामेवा घालू शकता. आता याच्यामध्ये आपण खोबरा जो आहे किसलेला ओला तो घालणार आहोत, ते पण तुपामध्ये परतून घेणार आहोत आपण. याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. चांगला खोबरा आपल्याला परतून घ्यायचा आहे आपल्या तुपामध्ये. हे पाहत आहे तांदळामधलं पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे, पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे. बघा एका ठिकाणी आपण पातेल्यामध्ये खोबरा ठेवला आहे परतायला आणि एका गॅसवरती आपण हे आपला गूळ जो आहे तो वितळायला ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तांदूळ जो धुवून घेतलेला आहे तो टाकत आहे. याला व्यवस्थित वरती खाली करून खोबऱ्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा छान असा परतून झालेला आहे. तुम्ही हीच प्रोसेस सेम कुकरमध्ये करू शकता किंवा कढईमध्ये करू शकता. आणि हे गुळ आपण ठेवलं होतं बघा गरम व्हायला, पाणी वितळायला, तो गुळ याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही जर कुकरमध्ये हा भात करणार असाल ना तर 2च वाटी पाणी घाला.
आता बघा आपण याच्यामध्ये गुळाचं पाणी वितळून घातलं. असे केल्याने काय होणार, भात छान होतो आपला, मोकळा सटसटीत होतो. हे पहा आता ह्याला उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर काय करायचं, तांदळातलं पाणी कमी होईपर्यंत आपल्याला असंच पाणी हे आहे उकळून द्यायचं आहे. हे पहा तुम्ही पाहू शकता पाणी जे आहे आपलं कमी होत आलेलं आहे. आता या वेळेस काय करायचं आहे आपल्याला, पूर्ण पाणी आता खाली बसलेलं आहे. अशा वेळेस काय करायचं आता आपल्याला झाकण जे आहे आता पूर्ण झाकायचं आहे, अजिबात थोडंही ओपन नाही पाहिजे. आता संपूर्ण वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे कमीत कमी 10 मिनिटं. हे पहा 10 मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण काढून बघूयात. बघा किती छान मस्त आलेला आहे वरती फुगून. आणि हे पहा किती मोकळा झालेला आहे. आणि शिवाय आपण तुकड्यापासून बनवलेला आहे. बघा भात किती एक एक दाणा अगदी मोकळा मोकळा दिसतोय बघा तुम्ही. हे पहा तुम्हाला भात दाखवत आहे बघा किती मऊसूत शिजलेला आहे बघा. आता याच्यावरती वरतून तुपाची धार टाकूयात, म्हणजे भात अजून छान लागेल. आता याला तूप टाकल्यामुळे वरती खाली करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही एका भात करा बघा इतका मोकळा होतोय आणि खूप छान आणि चवीला पण खूप छान लागतोय.
आता हे बघा आपण ताटामध्ये काढून घेऊया असा गरमागरम मोकळा भात. बघा किती मोकळा आहे, बघू शकता तुम्ही. ते पण तुकड्याचा बनवलेला आहे आपण, पण किती मोकळा सुळसुळीत झालेला आहे पहा.
हे पहा आपला गरमागरम आणि मोकळा सुळसुळीत भात तयार आहे. संपूर्ण भात जो आहे मी अशा प्रकारे एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. बघा अर्धा किलोचा भात झालेला आहे आपला आणि पाहू शकता किती मोकळा झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप झटपट बनतो आणि मोकळा सुळसुळीत बनतो. आपला भात तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.